शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपल्या आज चौथी माळ आहे मित्र हो, आणि या चौथ्या माळेसाठी आपण अशा महिलेला अभ्यास करणार आहोत की जेणेकरून ही महिला आजपर्यंत एवढं मोठं कार्य असूनसुद्धा कधी या कामाची स्तुती करून घेतली नाही. अशा या महिलेचं नाव आहे Malala Yousafzai. यांची एक धैर्याची कहाणी पाहूया आपण. पाकिस्तानातील स्वात व्हॅली या गावात बारा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी एका मुलीला जन्म झाला. नाव Malala Yousafzai. ती साधी मुलगी होती, पण तिची स्वप्ने मोठे होती. मुलींना शिक्षणाचा हक्क मिळावा हेच तिच्या आयुष्याचे ध्येय ठरले. आता एक बालपणातला संघर्ष. मलालाचे वडील जियाउद्दीन युसुफझाई शाळा चालवत होते. त्यांनी मलालाला लहानपणापासून शिकायला आणि विचार मांडायला प्रोत्साहन दिले होते. पण पाकिस्तानच्या स्वात भागात तालिबानचा प्रभाव वाढत होता. तालिबानने मुलींना शाळेत जाण्यास बंदी घातली. त्या काळात मलालाने बी बी सीसाठी डायरी लिहायला सुरुवात केली. तिने गुप्त नावाने तालिबानी अत्याचार आणि मुलींच्या शिक्षणावरील बंदीबद्दल जगाला सांगितले. नऊ ऑक्टोंबर एकोणीसशे बारा रोजी मलालावर तालिबानांनी बंदूकधाऱ्यांनी शाळेच्या बसमध्ये गोळीबार केला. तिच्या डोक्याला गोळी लागली. तिची अवस्था गंभीर होती, पण तिला ब्रिटनमध्ये नेऊन उपचार केले गेले. या घटनेने जगभरात संतापाची लाट उसळली आणि मलालाचे नाव धैर्य व शिक्षणाच्या हक्कासाठी लढणारी योद्धा म्हणून प्रसिद्ध झाले. मलालाने बरे झाल्यानंतर मलाला फाउंड ही संस्था स्थापन केली, जी मुलींना शिक्षणासाठी काम करते. एकोणीसशे तेरामध्ये तिने संयुक्त राष्ट्रामध्ये भाषण केले आणि सांगितले, एक मूल, एक शिक्षण, एक पेन आणि एक पुस्तक हे जग बदलू शकते. एकोणीसशे चौदामध्ये मलाला फक्त सतरा वर्षाचे असताना जगातील सर्वात लहान नोबेल शांतता पुरस्कार विजेती ती ठरली. आज ती जगभरातील मुलींच्या शिक्षणासाठी मोहीम राबवते. Malala Yousafzai हिची कहाणी आपल्याला शिकवते ती परिस्थिती कशीही कितीही कठीण असली तरी ज्ञान आणि शिक्षणासाठी लढा दिलाच पाहिजे. आज ती पाकिस्तानापासून आफ्रिका, सिरिया, अफगाणिस्तानपर्यंत सर्व मुलींना शिक्षणाचा हक्क मिळावा यासाठीच काम करते. अशा या मलालास मानाचा सप्रेम जय भीम. आणि या पाकिस्तानी मुलीने जे देशाला या जगाला करून दाखवलं या तिच्या कार्याला सलाम करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.